स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या आलेल्या कमेंटचं उत्तर देणार आहे. जी मी कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग टाकली होती चौतीस साईजची, त्याच्यावरती भरपूर जणांच्या कामाच्याच कमेंट्स आहेत, त्याबद्दल त्यांचे खरोखर धन्यवाद. आणि ज्यांनी माझ्या त्या व्हिडिओला लाईक्स केले त्याच्यामुळे तो माझा व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला आणि खूप जणांपर्यंत गेला, त्याच्यामुळेच त्यांना त्यांच्या एवढ्या छान छान कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचलेले आहे. तर मैत्रिणींनो, याच्यात मी चार्ट पण सांगितलेला आहे, त्या व्हिडिओवरच्या सगळ्या कमेंट्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, कमेंट्सचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओ आपण पूर्ण बघा, लक्षात घ्या आणि जर काही समजलं नसेल ते परत मला विचारा, मग त्याच्यावरती मी परत स्पेशल व्हिडिओ बनवेल. आणि मी जे शिकवते ते माझ्या अनुभवावर शिकवत आहे. माझा जिथे क्लास झाला होता त्या क्लासमध्ये मला ज्या गोष्टी कळल्या नाही त्या मी स्वतः सॉल्व केल्या आहेत, सोप्या केलेल्या आहेत, त्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, एवढंच सांगेल, व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओला लाईकही करा आणि तुमचा लाईक म्हणजेच माझ्यासाठी खूप मोटिवेशन असतं. आणि दुसरं म्हणजे तुम्ही लाईक्स केल्यानंतर माझा व्हिडिओ खूप वा पुढेपर्यंत जाईल. ज्या मै मैत्रिणींना खरोखर ज्या गोष्टीची गरज आहे त्या खूप चॅनलवरती म्हणजे यूट्यूबवरती आहे ना खूप चॅनल बघत असतात, त्याच्यावर त्यांना योग्य माहिती होत नाही, त्यांच्या सगळ्या डोक्यामध्ये कालव कालव होऊन जातं, इकडचं तिकडचं होऊन जातं. पण माझ्या व्हिडिओमध्ये मी जे स्ट्रेट आणि फॉरवर्ड सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्याच्यामुळे हा व्हिडिओला लाईक्स केल्यानंतर त्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ जाईल. वाटल्यास तुम्हाला वाटतं तर तुम्ही पण माझा व्हिडिओ नक्की तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, एवढंच मी सांगेल. चला मग आता आपण कटिंग बघूया छत्तीस साईजची. आज आपण छत्तीस साईजचं ब्लाऊज बघणार आहोत. छत तर याच्यासाठी खूप दोन तीन जणांची रिक्वेस्ट होती की छत्तीस साईजची कटिंग दाखवा. तर हे आपण फ्रंट साईडचीच कटिंग मी इथे सांगितली. त्याच्यासाठी माप आहेत. उंची जी आहे ती आहे ब्लाऊजची तेरा आणि ब्लाऊजची उंची साडेबारा तर तेराच्या पुढेच ठेवा, ही साडेतेरा आहे. कमर उंची बत्तीस, छातीचे माप छत्तीस, शोल्डर दहा, मागचा गळा साडेनऊ आणि पुढचा गळा आहे सहा. तर हे आज आपलं छत्तीस साईजची ब्लाऊज कटिंग आहे. त्याच्यासाठी खूप जणांच्या रिक्वेस्ट होत्या, त्याच्यासाठी मी आज फ्रंट साईडचीच कटिंग इथे तुम्हाला दाखवत आहे, जे पॉईंट्स तुम्हाला इथे लक्षात राहतील. चला मग आता आपण इथे कटिंग चालू करूया. तुम्हाला ही मापं आली असतील लक्षात तर ही फक्त आपण सहा मापं घेतलीत जे आपल्याला पुढच्या साईडचं कटिंग करायची. तर बघा इथे मी पेपर घेतलेला आहे, कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तो व्हाईट आहे, थोडा वाळ वाळत आहे, त्याच्यामुळे जिथे थोडं वजन ठेवावं लागतं आहे मला. तर म्हटलं न्यूजपेपरपेक्षा व व्हाईट पेपरवर तुम्हाला छानपैकी कळेल असं. तर बघा इथं खाली आपण पहिले लाईन टाकून घेतो, त्याचप्रमाणे इथं सिंगल पेपर आहे, तर इथे ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा, त्याच्यात आपल्याला एक इंच जास्त घ्यायचे, साडेचौदावर आपण इथे ब्लाऊजची उंची टाकलेली आहे. त्याच्यानंतर शोल्डर आहे आपलं साडेदहा, त्याच्यात अर्धा इंच प्लस करून साडेपाचचं शोल्डर घेतलं. मुंडा घ्यायचा आपल्याला, आपलं शोल्डर साडेपाच आहे, मुंडा सहाचा घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथून पण आपण साडेपाच मोजून घेतलं, लाईन टाकून घेतली मुंड्याची पण. आणि बघा इथे पाच जे आपलं शोल्डर असेल त्याचाच आपल्याला मोजायचं असतं साडेपाच. आणि इथे छातीचा चौथा भाग टाकला आहे, नऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेली आहे. व्हिडिओ स्किप करू नका बघा. तर इथे बघा जे कमर उंची आहे ती आहे बत्तीस, त्याचा चौथा भाग घेतला आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेली आहे. इथे एक इंच प्लस केलेला नाही जो बॅक साईडच्या टकसाठी, कारण ही आपण आता फ्रंट साईडचीच कटिंग इथे बघत आहोत. तर बघा इथे मुंडा घ्यायचा, इथे अर्धा इंच पुढे घेऊन त्याच्यानंतर टेप दुमडून घेतला आहे, त्याचा पॉईंट काढून घेतला आहे. इथे अर्धा इंच पुढे घेतला आहे, तिथून आपल्याला ही तिरकस लाईन टाकून घ्यायची आहे. तर पहिले आपण काय करू, बॅक साईडचा मुंडाचं माप काढून घेऊया. ते घेतलं एक इंच तिरकस सरळमध्ये घ्यायचं आहे, खालचा दुसरा पण पुढच्या साईडचा पण मुंडा आपण असं तिरकसमध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने गोलासर असे आपल्याला इथं मुंड्याला आकार या पद्धतीने पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर बघा हे पण आता आपण पुढच्या साईडचा मुंड्याचा आकार इथे व्यवस्थित गोलाकार देऊन घेत आहोत. तर बघू शकतात अगदी सुंदर असा आकार इथे आपल्याला आलेला आहे. त्याच्यानंतर बघा आता आपण हे कटिंग करून घेऊया. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये मी चार्ट पण इथे श शेवटी सांगितलेला आहे. तर हे आपलं आता आपण ही फ्रंट साईडची पूर्ण कटिंग व्यवस्थित इथं करायची आपल्याला, त्याच्यासाठी लक्षपूर्वक बघा तुम्ही. जे तुम्ही कमेंट्स केले त्याचे उत्तर मी इथे देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. जर काही समजलं नसेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. तर बघा तर इथे आपला आता छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, पण हे ज्या कस्टमरचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे ना त्याचा थोडा शोल्डरचा प्रॉब्लेम आहे आणि मी इथं आणि जो मार्कर घेतला आहे तो जाड पण आहे, त्याच्यामुळे इथं मी सव्वा दोन घेते, पण ते शोल्डरचं अंतर आहे ना अडीच इंच होऊन जात असतं. तर मी इथे सव्वा दोन घेतलेला आहे शोल्डर. त्याच्यानंतर गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला. तर गळ्याची उंची जी आहे ती सहा आहे, त्याच्यात अर्धा इंच इथं आपण प्लस करून घेतलेला आहे. आणि इथे जर खाली गळा रुंदी घेतली अडीचवरच घेतलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला कटिंग करताना काही गोष्टी स्वतः मध्ये बदल करता आला गेला पाहिजे. जसं मी ते शोल्डरमध्ये गळा रुंदी टाकताना चेंजेस करून घेतली आहे. तर बघा आता एक जणाचीच कमेंट्स होती की क्रॉसपट्टी कितीवर घ्यायची, तर क्रॉसपट्टी प्रत्येक साईजसाठी अडीचवरच घ्या, अडीचच्या खाली पण घेऊ नका आणि अडीचच्या वरती पण घेऊ नका. तर बघा इथे इथे मात्र जर फिगर कमी असेल तर तुम्ही इथे अर्धा इंच घ्या आणि फिगर जास्त असेल तर पाव पाऊण इंच इथं घ्या आणि असा गोलाकार देऊन घ्या.
ठीक आहे, इथे तुम्हाला जर फिगर जास्त असेल तर थोडं पाऊण इंच वाढवायचं आहे. ठीक आहे, नाहीतर मग अर्धा इंचच वाढवा. इथे आपण कटोरीचे माप टाकले साडेपाच, इथून वरती दोन इंच मोजायचं आहे, परत तिथून कटोरीचे माप टाकायचे साडेपाच. त्याच्यानंतर पुढचा जो मुंडा आहे तिथून घ्यायचा आपल्याला अडीच इंच आणि गळ्याच्या खालून एक इंच आपल्याला वरती, असे हे चार पॉईंट आपल्याला कटोरीचा आकार देण्यासाठी गरजेचे असतात आणि या आकारावर आपली कटोरी जर अगदी परफेक्टली बसते. तर आता असा टेप लावून निम्मी काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दीड इंच वरती आपल्याला मोजायचा आहे. हा आपला कटोरीचा पॉईंट काढून घ्यायचा आहे, टक्स पॉईंट असतो तो. ठीक आहे, इथे व्यवस्थित आकार असा कटोरीला देऊन घेतलेला आहे. अगदी सोपे आणि सरळ पद्धतीने मी इथे तुम्हाला कटोरीचे कटिंग कटोरीची कटिंग दाखवत आहे. छत्तीस साईजची कटोरीचे माप हे पण साडेपाचवरच टाकायचे आहे आणि चौतीस साईजचे पण कटोरीचे माप हे साडेपाचवरच टाकायचे आहेत. याच्यात काही चेंजेस करायचे नाही आहेत. तर बघा इथे आपण क्रॉसपट्टी अडीचवरच घेतलेली आहे. ठीक आहे, इथे अर्धा पाऊण इंच तुम्हाला लक्षातच राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर इथून आपण घेतले अडीच इंच मुंड्याच्या बाजूने, पुढच्या साईडचा मुंडा मी मागच्या साईडचा कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर कटोरीचे माप साडेपाच छत्तीस साईजसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे पण आपण साडेपाच अंतर मोजलेलं आहे आणि इथे एक इंच घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर गळाखाली रुंदी अडीच इंच आणि वरती सव्वा दोन घेतलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर शोल्डर सॉरी गळा घेतलेला आहे आपण सा साडेपाच इंच साडेसहा इंच आणि शोल्डर घेतलं आहे साडेपाच इंच आणि मुंडा घेतला आहे सहा इंच. तर हेच मापं आपल्याला गरजेचे आहेत आणि हेच आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे. याच्या वि व्यतिरिक्त कटोरी ब्लाऊजमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही आहेत, फक्त आपल्याला आता कटोरी वाढवायची आहे. तर हे आपण मुंडा आणि इथे क्रॉसपट्टी ही आपली इथे परफेक्टली निघून जाते. फक्त आपल्याला जी असते कटोरी ती आपल्याला वाढवायची असते. तर बघू शकतात इथे आपले हे दोघी पार्ट झालेत. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. ठीक आहे, आता कटोरी वाढवायच्या पहिले आपण एक लाईन टाकून घ्यायची सरळ पट्टीने आणि जो सरळ भाग आहे कटोरीचा तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि कटोरी आहे ती पेपरवर खालच्या पेपरवर जशीच्या तशी उमटून घ्यायची आहे. आपण जशीच्या तशी ह्या का पेपरवर खाली ही आपली जी कटोरी आहे छोटी कटोरी ती उमटून घेऊया. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, खालून दोघी साईडने म्हणजे आता पुढून पण दीड इंच आणि ह्या साईडने पण दीड इंच अशी कटोरी वाढव वाढवायची आणि ते पॉईंट्स आहेत ना ते कटोरीला जॉईन करून द्यायचे. गळ्याच्या साईडने अर्धा ते पाव इंच वाढवायचं आहे, तो पॉईंट असा या रेषेला जॉईन करायचा आहे. वरती पण अर्धा ते पाव इंच घ्यायचा आहे आणि गोलाकार ह्या पॉईंटपर्यंत असा आकार कटोरीचा देऊन घ्यायचा आहे.
तर त्याच्यानंतर टेप ठेवायचं आहे, कटोरीचं माप मोजायचं आहे, ते साडेआठ येतं आहे, तर त्याचं सव्वा चारवर आपण निम्मे टाक येतो तिथं आपण पॉईंट घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही या पद्धतीने पण निम्मे काढू शकता. ठीक आहे, टेप दुमडून वरती दीड इंच घेतला आणि खाली दीड इंच घ्यायचं आहे ते पॉईंटप्रमाणे. आणि हे तिरकसमध्ये असे त्या पॉईंटला आपण लाईन टाकून घ्यायची, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. त्याच्यानंतर सरळ ही जी लाईन आहे ती सरळ करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण या साईडला दीड इंच आणि या साईडला असं टक्स म्हणजे जो आपला कटोरीचा टक्स असतो तो असा या पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर आपण इथे जे दीड दीड इंच वाढवलेलं होतं तर इथेच आपण तो टक्ससाठी पण दीड दीड इंच घेतलेलं आहे. इथे पण दीड इंच आणि वरती पण दीड इंच, म्हणजे ती सरळ तुम्हाला लक्षात राहील. कटोरी कट करून घेत आहे. तर आपली आता ही कटोरी झाली तयार. आता ही कटोरी आपण कट करून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. तुमचं लाईक माझं मोटिवेशन वाढवतं आणि मी सुंदर पद्धतीने अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू शकते. माझं कॉन्फिडन्स पण खूप वाढतं. तर आता बघा ही छोटी कटोरी आहे ती आता आपला काही कामाची नाही, आता आपली जी कामाची ती आहे मोठी कटोरी. चला मग आता आपण चार्ट बघूया. तर हे बघा, हे कटोरी ब्लाऊजचं चार्ट आहे. मी अगदी सविस्तर इथे चार्ट तुम्हाला दाखवलेला आहे, जरा झूम करून दाखवत आहे आणि याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या. आणि याच्या या चार्टमध्ये दाखवलेल्याप्रमाणे साईज आहे, साईजप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊज कटिंग करू शकतात. मी जी ब्लाऊज कटिंग दाखवली त्याप्रमाणेच तुम्ही इथे कटोरी ब्लाऊजचं ब्लाऊज कटिंग करा. तर इथे बघा हे साईज आहे, या साईज सगळ्या या साईज म्हणजे छातीचे माप आहेत त्या साईजप्रमाणे इथे मी साईज, शोल्डर, गळारुंदी, मुंडा आणि कटोरीचे माप इथे सांगितलेले आहे. तर मैत्रिणींनो, ह्या चार्टचे सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.